नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि एकंदरीत मराठ्यांचा इतिहास याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी मध्ये मध्ये आधीमध्ये कधी ना कधी कोण ना कोण काहीतरी बोलत असतं आणि त्याच्यामुळे नवीन नवीन वाद उभे राहत असतात. माझ्या मते ते वाद उभे केले पण जातात आणि जसं जसं आता भविष्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका जवळ येतील तसं तसं अनेक वेगवेगळे प्रकरणं उकरून काढले जातील, काही दाबले जातील, काही पुरले जातील वगैरे असं सगळं आहे. आणि लक्षात घ्या, इतर देशांमध्ये निवडणुका आले की विकास, प्रगती, GDP, विज्ञान या सगळ्यांवर चर्चा होत असतात, परंतु आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात मात्र इतिहासातील गडेमुडदे उकरून काढणे हा एक मोठा कार्यक्रम असतो आणि त्याला अनुसरूनच एका राजकीय पक्षाचे नेते एका कार्यक्रमात असे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या सासऱ्यांनीच मारलं किंवा त्यांच्या सासऱ्यांनीच पकडून दिलं, औरंगजेबाने नाही. तर असं बोलणं चुकीचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं लग्न जे झालं शिर्केंबरोबर, शिर्केंच्या मुलीबरोबर, ओके, येसुबाईंबरोबर, तर लक्षात घ्या, शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येक मुलाची मुलीची सोयरीक ही अत्यंत तोलामोलाच्या, निष्ठावान आणि स्वराज्याशी इमानदार असणाऱ्या घराण्यांमध्येच केलेली आहे. संगमेश्वर किंवा हे जे चिपळूण आणि कोकणची जी काही हे आहे, जागिरी आहे, तर हे पूर्वीपासून तिकडचे जागीरदार होते, वतनदार होते. शिवाजी महाराजांनी एक नियम मात्र केला होता की स्वराज्याचं हे काम करत असताना कोणालाही वतनदारी दिली जाणार नाही, कोणालाही जागिरी दिली जाणार नाही वगैरे वगैरे सगळं आहे. आणि मग या संदर्भातच पुढे वाद उभा झाला असं इतिहासात सांगण्यात येतं. माझ्या मते असं काही नाही. जेवढे काही मराठे शिवाजी महाराजांच्या सोबत आले ते सगळे एका ध्येयाने प्रेरित होते आणि ते एकच ध्येय होतं, आपण सगळ्यांनी मिळून स्वराज्य निर्माण करायचं आणि मोगलांच्या घशातून हा महाराष्ट्र, हा भारत मोकळा करून त्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं. त्यामुळे हा सगळा लढा झाला. जे आरोप केले जातात शिवाजी महाराजांना विष सोयराबाईंनीच घातलं, हे सुद्धा इतिहासातली दांदात थाप आहे. सोयराबाईंना शिवाजी महाराजांना संपवून असा कोणताही फायदा होण्याचे काहीही फायदा किंवा असा कोणतीही शक्यता नाही. म्हणजे 50 वर्षाचे शिवाजी महाराज मरावेत आणि 10 वर्षाचे राजाराम गादीवर यावेत आणि राजारामांना गादीवर बसून आपण सिंहासन चालवावं असा कोणताही त्याच्यात फायद्याचा, शहाणपणाचा कोणताही निर्णय नाही. हे साध्या माणसाला सुद्धा कळतं, ते सोयराबाईंना सुद्धा नक्की कळतं. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या मृत्यूमध्ये जसं सोयराबाईंचा दुरान्वये हात नाही, जर त्यांचा हात असता तर संभाजीराजांनी त्यांना कैद केलं असतं. त्यांनी सोयराबाईंना माझी आई ही स्फटिकासारखी किंवा हिऱ्यासारखी स्वच्छ आणि प्रामाणिक मताची आहे असं त्यांचं मत आहे. लक्षात घ्या, हाच टप्पा पुढे गेल्यानंतर काही वर्षामध्ये हा प्रकार घडतो की सोयराबाईंनी संभाजी महाराजांना विरोध केला वगैरे, असं काही विरोध नव्हता. आणि पुढचा टप्पा म्हणजे संभाजी महाराजांना शिर्केंनी पकडून दिले. इतिहासामध्ये असा कोणताही पुरावा नाही की शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलेलं आहे आणि ते सुद्धा जहागिरीसाठी पकडून दिलं असं सांगितलं जातं, हे खरं नाही. जर संभाजी महाराजांना शिर्केंनी जहागिरीसाठी पकडून दिलं असतं तर म्हणजे जेव्हा राजाराम महाराजांकडे काहीही नव्हतं, राजाराम महाराज आपला जीव वाचवण्यासाठी रायगड ते पन्हाळा, पन्हाळा ते जिंजी, प्रतापगड असं सगळीकडे जीव वाचवण्यासाठी फिरत असताना, पळत असताना, जिंजीच्या वेड्यामध्ये राजाराम महाराज अडकलेले असताना त्यांना सोडवण्यासाठी आपल्या छातीचा कोट करणारा माणूस म्हणजे गणोजी शिर्के आहेत. म्हणजे ज्यावेळी छत्रपतींकडे काही देण्यासारखं होतं त्यावेळी त्यांनी जर वतनासाठी फितुरी केली असं लोकांचं म्हणणं असेल, तर ज्यावेळी औरंगजेब खासा महाराष्ट्रावर चालून आलता, संभाजी महाराजांना त्यांनी ठार मारलेलं होतं हलाल करून, त्याच्यानंतर राजाराम महाराजांचं अस्तित्व धोक्यात होतं. एकंदरीत मराठाशाही इकडे आणि तिकडे सगळीकडेच औरंगजेबाने दे माय धरणी ठाय करून ठेवली होती. आपल्या सोबतच्या लोकांना पगार द्यावा एवढे सुद्धा पैसे राजाराम महाराजांकडे कदाचित तिजोरीत त्यावेळी नसतील. अशा प्रसंगात सुद्धा गणोजी शिर्के जिंजीच्या वेड्यातून राजाराम महाराजांना बाहेर काढण्यासाठी लढलेले आहेत. म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात मोठा लढा हा जिंजीच्या किल्ल्यात राजाराम महाराज पोचल्यानंतर औरंगजेबाने त्याच्यावर अनेक वेळा हल्ले केले, परंतु एकदाही राजाराम महाराजांपर्यंत त्याला पोचता आलं नाही. आणि जेव्हा मोगलांच्या फौजांचा खूपच रेटा वाढला त्यावेळी याच जिंजीच्या किल्ल्यातून छत्रपती राजाराम महाराजांना बाहेर काढण्यासाठी गणोजी शिर्के लढलेले आहेत. संताजी धनाजींनी आपल्या प्राणाचं म्हणजे बाजी लावलेली आहे, असा सगळा इतिहास आहे. त्यामुळे जर कुणी असं म्हणत असेल की संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये शिर्के फॅमिलीचा हात आहे, तर कोणत्याही माईच्या लालाने इतिहासामधला एक समकालीन पुराव्याचा कागद दाखवावा. बकरींवरती अवलंबून राहून किंवा इतर कोणत्या तरी काल्पनिक थातूर मातूर धांदात रचलेल्या कथानकांवरनं मराठ्यांचा इतिहास ठरवता येणार नाही. या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा हा स्वराज्याशी पाईक होता, तो प्रामाणिक होता, इमानदार होता. आणि त्याच्यामुळे या ज्या ज्या लोकांवर शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची सोयरीक झालेली आहे ते जिजाऊ साहेबांनी अत्यंत जाणीवपूर्वक केलेली आहे. आणि मला हे जाधव म्हणून आवर्जून सांगावं लागेल, जबाबदारीने सांगावं लागेल की हे सर्व ज्यांच्या ज्यांच्याशी सोयरिकी झाल्या छत्रपती घराण्याचे, ते तेव्हापासून ते आतापर्यंत सर्व ते सर्व इमानदार आहेत, प्रामाणिक आहेत. जर कोणी असं काही राजकीय फायद्यासाठी कोणत्या तरी एखाद्या धर्माला, एखाद्या जातीला किंवा एखाद्या समाजाला खुश करण्यासाठी वक्तव्य देत असतील तर ते योग्य नाही. याच्यातून इतिहासाचा विपर्यास होईल, याच्यातून इतिहासाची बदनामी होईल आणि याच्यातून कधी न भरून येणारं असं इतिहासाचं विकृतीकरण होईल. त्यामुळे राजकारणी लोकांनी निवडणुका आल्यानंतर अशा प्रकारचं बरळणं हे थांबवलं पाहिजे, ते समाजाच्या हिताचं नाही.